वडापाव म्हटलं की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आज आपण आपल्या मुंबईचा प्रसिद्ध गाडीवर वडापाव कसा बनवतात त्याची रेसिपी बघणार आहोत. वडाच्याच पिठापासून वडापाव चटणीसुद्धा बघणार आहोत. आज आपण अर्धा किलो बटाट्यापासून बटाटे वडे तयार करणार आहोत. तर किती वडे तयार होतात, तेलामध्ये वडा घातल्यानंतर काळा पडू नये, खूप जास्त तेलकट होऊ नये किंवा तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागू नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. वडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक सात मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. बटाटे वडे करताना नेहमी पाच सहा तास आधी तुम्हाला बटाटे उकडून ठेवायचं आहे. तुम्ही हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि वडा तुमचा खाताना चिकट लागत नाही, अगदी सुटसुटीत, दाणेदार आणि छान लागतो. आपल्याला सकाळी वडे करायचे असतील तर रात्री ही तयारी करून ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे सकाळी फक्त सालं काढून तुम्हाला हे वडे करायचे आहे. हाताने आपल्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये हा बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. अगदी असा लगदा न करता थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये ठेवलं की वडा खाताना अगदी छान लागतो. तर संपूर्ण आपण सात वडे किंवा अर्धा किलो असं हे सगळं मॅश करून घेतलेलं आहे. वड्यासाठी एक ठेचा बनवून घेणार आहोत जो मुंबईला गाडीवर सुद्धा तयार केला जातो. तर त्यासाठी इथे आपण काही जिन्नस ताटावर काढून घेतलेले आहे. सात ते आठ किंवा आवडीप्रमाणे आपण इथे हिरव्या मिरच्या घेणार आहोत. वडा थोडा झणझणीत खायला छान लागतो म्हणून साधारणतः एक सहा ते सात आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लवंगी तिखट मिरच्या घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, दोन चमचे कच्चे धणे आणि एक चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. नाश्त्याचा चमचा असतो ना, त्याने ही दोन्ही जिन्नस मोजून घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिरच्या मोठ्या मोठ्या तोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे यामध्ये छान त्या बारीक होतील. आलं लसूण सुद्धा घातले आणि धणे जिरे सुद्धा घातलेलं आहे. अजिबात पाणी न वापरता मिक्सरला थोडंसं जाडसर किंवा रवाळ आपण याची भरड करून घेतलेली आहे. तुम्ही खलबत्त्यात केलं तरी सुद्धा चालू शकेल, पण मिक्सरला अगदी काही मिनिटात हे अगदी छान तयार झालेलं आहे. मस्त सुगंध पसरलेला आहे. तर मुंबई स्टाईल वडासाठी हा ठेचा तुमचा तयार झालेला आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढई सुद्धा घेऊ शकता. आपल्याला यामध्ये फक्त फोडणी करायची आहे तर फोडणी पात्र घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त अर्धी पळी किंवा दोन चमचे यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलाचा उपयोग करायचा आहे. छान कडकडीत तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलू द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे, नाहीतर वडा खाताना थोडीशी कचकच लागते. मोहरी छान फुललेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं तोडून घातलेली आहे. एक चिमूटभर आपण यामध्ये हिंग घातलेला आहे. आता ही सगळी फोडणी काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. जो तयार ठेचा केलेला होता ना, तो आता यामध्ये घालणार आहोत आणि गॅस अगदी आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर फक्त काही मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे.
एक दीड मिनटं आपण रंग न बदलता, सगळा कच्चेपणा न जाता फक्त असं हे वर खाली करून घेतलेलं आहे, कारण याला खूप जास्त करपवायचं नाही किंवा खूप जास्त आपल्याला परतायचं नाही. एक दीड मिनटं मध्यम आचेवर केलं तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. भाजीला पुरेल इतकं संपूर्ण फोडणीलाच मीठ घालायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये छान ते एकजीव होईल. थोडंसं वर खाली करून घेतलं आहे, गॅस बंद केलेला आहे. म्हणजे ही फोडणी आपल्याला शंभर टक्के परतायची नाही किंवा खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही, फक्त हलकासा कच्चेपणा काढून घेतलेला आहे आणि फोडणी आपण या बटाट्यांवर घातलेली आहे. एक मूठभर किंवा भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि बटाट्यामध्ये हे सगळी जिन्नस छान मिक्स करून घेणार आहोत. गरम आहे म्हणून थोडंसं पळीने करतो आहोत, थोडंसं कोमट झालं की हाताने छान आपण याला चोळून घेणार आहोत. फक्त यामध्ये ही फोडणी छान मिक्स झाली पाहिजे. सगळ्या घरात बटाट्याच्या भाजीचा मस्त सुगंध पसरलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान मस्त आपली ही बटाटा वड्याची भाजी तयार झालेली आहे. वरून सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि वडे करायला आपण आता सुरुवात करणार आहोत. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला ही भाजी चिटकू नये. आणि जसा लहान मोठा मध्यम आकाराचा तुम्हाला वडा लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करायचे आहे. आपण असे ही छान मध्यम आकाराचे गोळे करून हातावर थोडे चपटे करून घेतलेत, म्हणजे वडा दिसायला थोडासा मोठा दिसतो. अर्धा किलो बटाट्यापासून अगदी छोटे छोटे करत असाल तर साधारणतः वीस ते बावीस वडे तयार होतील. असे हे मध्यम आकाराचे माझ्याप्रमाणे करत असाल तर साधारणतः चौदा ते पंधरा वडे तुमचे तयार होतील. खूप जास्त मोठे करू नका, कारण त्याला तेल थोडंसं जास्त लागतं. असे हे मध्यम आकाराचे केले की अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला वडे छान तळता येतील. एका ताटावर असे हे पसरून वडे घातले तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे आयत्या वेळेस तुम्हाला वडे पिठामधून घोळवून तळता येतील. असे हे सगळे वडे आपण तयार केलेले आहे. साधारणतः चौदा ते पंधरा वडे आपले झालेले आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी साधारणतः मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घेतलेलं आहे. वड्यांसाठी शक्यतो रेडीमेड बेसन पीठ मिळतं ना पॅकेटमधलं, ते घ्या, त्याने वडे अगदी छान तयार होतात. आणि चाळून पीठ आपल्याला घ्यायचं आहे, यातल्या गुठळ्या कमी करायच्या आहे, म्हणजे वड्यांचं कोटिंग अगदी मस्त गुळगुळीत आणि एकसंध छान होतं. असं हे संपूर्ण दीड कप पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता ज्या कपने दीड कप पीठ मोजून घेतलेलं होतं ना, सेम कपने एक कप साधं पाणी घेतलंय. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जर तुमच्या वड्याचं कोटिंग छान पातळ मऊसूत व्हायचं असेल, खूप जास्त जाड नको असेल तर शक्यतो पीठ आपल्याला थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. ते पाणी घालताना थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम घातलं की अगदी सैलसर किंवा पातळ पीठ होतं. तर असं हे सैलसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वड्याचं जे कोटिंग असतं छान पातळ आणि मऊसूत लागतं. जास्त घट्ट तुम्ही हे पीठ भिजवलं ना तर कोटिंग थोडंसं घट्ट लागतं आणि खाताना वडा कडक लागतो. एक कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं थोडंसं उरलेलं आहे, म्हणजे साधारणतः पाऊण कप पाणी आपण इथे दीड कप पिठासाठी वापरलेलं आहे.
जेव्हा वडा करायचा असेल अगदी आयत्या वेळेस अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट तुम्ही इथे वापरू शकता. नसेल वापरायचं तर हे पीठ साधारणतः एक पाच मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान हलकं होतं. आणि चमचाभर तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. सोडा न घालता तुम्हाला वडे तयार करता येतील. थोडासा सोडा घालून वडा तयार केल्यामुळे चांगला हलका होतो आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाही. असं हे पीठ सैलसर आपलं भिजवून तयार झालेलं आहे. वडे थापून झालेले आहेत, पीठ भिजवून झालेलं आहे. वड्या तळण्याकरता आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. शक्यतो छोटी आणि लोखंडी कढई निवडायची, यामध्ये वडे अगदी मस्त तळता येतात. आता बऱ्याचदा काय होतं, वडे तळताना किंवा तेलामध्ये सोडताना हाताला चटका लागण्याची भीती वाटते. मग अशा वेळेस एक वडा घालायचा आहे. घरातला नाश्त्याचा चमचा असतो, त्याने चांगलं याला पीठ घोळवून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद नाजूक हाताने आपल्याला हा वडा तेलामध्ये सोडता येतो. तर या पद्धतीने आपण हा वडा तेलामध्ये सोडू शकतो. हाताला चटकासुद्धा लागणार नाही आणि अगदी सहज तुम्हाला हा तेलामध्ये सोडता येतो. तर बघू शकता तेलामध्ये वडा घातल्या घातल्या पटकन तेलावर तरंगायला लागलेला आहे. याचा अर्थ वडा तुमचा शंभर टक्के हलका फुलका झालेला आहे. वडा तळण्याकरता खूप जास्त कडकडीत तेल नको, हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आणि शक्यतो मोठ्या आचेवरच वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे, म्हणजे कमी तेलकट तुमचे वडे तयार होतील. दोन्ही बाजूने मोठ्या आचेवरच साधारणतः दोन ते अडीच मिनिटं आपण वडे तळून घेणार आहोत. बाजूला अशी बेसनाची शेव येते ना, येत असेल तर येऊ द्या, कारण त्याची आपण वडापावची सुकी लाल चटणी बनवणार आहोत. असं हे बाजूला आपण काढून ठेवू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त वडा आपला तयार झालेला आहे. जसजसे तुम्ही यामध्ये वडे तळत जाल तस तसे या वड्यांना रंग छान येतो. पहिला घाणा असल्यामुळे हलकासा थोडासा रंग लालसर होऊ शकतो. तर या पद्धतीने तुमचे वडे जितके लहान, मोठे, मध्यम आकाराचे असतील तसे वडे तुम्ही त्यानुसार कढईमध्ये तळून घेऊ शकता. असे हे वडे आपण छान तळून घेतलेले आहे. वडा चपटा केल्यामुळे बघू शकता वड्याचा आकार बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे एका पावाला व्यवस्थित हे बसू शकतं. चौदा ते पंधरा वडे झालेले आहेत, त्यातले आपण एक पाच सहा वडे तयार केलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, खूप जास्त लालसर झालेला नाही. तर सांगितलेलं प्रमाण आणि ट्रिक्स टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि हे वडे तुम्ही तयार करू शकता. कोणतीही जास्त खटाटोप न करता वडापावची सुकी लाल चटणी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. अगदी दोन ते तीन साहित्यात तुम्ही हे तयार करू शकता. आता ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला शेव लागणार आहे, तर हीच कढईयातलंच तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि चमचाने साधारणतः अशी ही छान पातळ आपल्याला शेव घालायची आहे. मोठ्या सेवर थोडीशी कडक किंवा कुरकुरीत होईपर्यंत हलकासा रंग बदलेपर्यंत एका बाजूने तळून घेतली आहे. बाजू उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने थोड्याशा गोल्डन रंगावर अशी आपण एक दोन बॅचमध्ये ही शेव तळून घेतली आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर चांगली कडक होते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत व्हायला हवी, म्हणजे जास्त ते तेलकट होत नाही. आता यामध्ये पाच सहा लसणाच्या लहान पाकळ्या घातलेल्या आहेत, मोठ्या असतील तर दोन ते तीनच घालू शकता. इथे आपण एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तिखट नसते मात्र याला ना चटणीला रंग अगदी छान येतो. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं म्हणून मीठ थोडंसं बेताचं घाला.
आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत ही चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. तर अशी ही तुमची वडापावची अगदी कमी साहित्यात चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एक दोन ते तीन दिवसांपूर्वी तुमच्यासोबत शेव चटणी शेअर केलेली होती, ती चटणीसुद्धा तुम्ही या वडापावबरोबर खाऊ शकता. तशी ही अगदी कमी साहित्यात झटपट होणारी वडापावची चटणी तयार झालेली आहे. बटाटा भजी, गोल भजी, कोणत्याही भज्यांच्या प्रकारांबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तसा हा आपला मुंबईचा गरमागरम वडापाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदा वड्याचा रंग बघू शकता, खूप जास्त गडद किंवा डार्क नाही, खूप जास्त तेलकट दिसत नाही आणि मस्त मऊसूत अगदी आतपर्यंत चांगली शिजलेली आहे. आणि कोटिंग बघू शकता, मस्त पातळ आहे. जर पावाबरोबर तुम्हाला वडा खायचा नसेल तर चटणीबरोबर खाण्यासाठी सुद्धा नक्की तयार करा. तसा हा मुंबईचा मस्त गरमागरम गाडीवर बनवतात अगदी त्याच पद्धतीने आपला हा वडापाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. पावाला लाल चटणी चांगली लावून घ्यायची आणि मध्यभागी असा हा मस्त गोल गरगरीत मऊसूत वडा ठेवलेला आहे. असा हा तुमचा वडा खाण्यासाठी तयार आहे. तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की किचनमध्ये जा आणि पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिजनांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.